अध्यक्ष महोदय, पंधरा दिवसात एस ओ पी करू, पंधरा दिवसात. आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि या सभागृहामध्ये सर्व सदस्यांना माझी विनंती आहे, या एस ओ पीमध्ये ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्वांनी आपल्या सूचना ए सी एस महसूलकडे पुढच्या सात दिवसात द्याव्या अशी विनंती सभागृहाला आहे.
प्रकाश सोलंकी.
हा अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांचं या निर्णयाबद्दल स्वागत करतो, परंतु जेव्हा हा निर्णय फक्त शहरापुरता, नगरपालिकेपुरता, नगरपंचायतपुरता आपण आणि गावठाणात दोनशे फूट, दोनशे मीटर, तर आत्ता जर परिस्थिती पाहिली तर शहराच्या लगत असणारा ग्रामीण भागामध्ये आता नागरीकरण व्हायला लागलेलं आहे मोठ्या प्रमाणात. त्याच्यामुळं म्युन्सिपल हद्दीपासून किमान दोन मीटर जर आपण घेर घेतला आणि त्याच्यामध्ये जर ही या कायद्यामध्ये दोन किलोमीटर दोन किलोमीटर दोन कि दोनशे मीटरच्या ऐवजी दोन किलोमीटर दोन किलोमीटरचा जर आपण फेरीफेरीमध्ये हे कायद्याची अंमल एस ओ पीमध्ये तसं समावेश केला तर खूप लोकांना त्याचा फायदा होणार आहे. गोरगरीब लोकांना घरं मिळण्याची, जागा मिळण्याची स्वतःचं स्वप्न साकार होणार आहे. म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की दोन किलोमीटरचा परिघामध्ये शहराच्या पासून आपण हे तुकडेबंदी कायदा जो काही त्याच्यामध्ये लागू करणार नाही, तसं करणार लागू करणार नाही का?
माननीय प्रकाश सोळंके साहेब, आपण जसं ग्रामीण भागामध्ये दोनशे मीटरपर्यंत आहे तसं एम आर टी पी कायद्यामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रापासून पाचशे मीटर आणि महानगरपालिकेतून काही आपले सर्वच त्या ठिकाणी हे आहे. पण माझी विनंती आपल्याला आहे की आपल्याला जे काही सूचना आहे ती आपण ए सी एस आज जे मी नोंद घेतो या ठिकाणी सभागृहात, पण करताना या ठिकाणी आपण हा विचार करू की आणि आपला हाही नियम आहे की नागरी क्षेत्राच्या जवळ ज्यांनी एन ए केला असेल, नागरी क्षेत्र झालं असेल, त्या नागरी क्षेत्राला आपण लागू करणार आहे. एस ओ पीमध्ये आपण मात्र जे एन ए झाले असतील त्या भागातल्या, म्हणजे तुकडेबंदीमुळं तुकडा पडला त्याची रजिस्ट्री होत नाही असा भाग असेल, पण ज्या भागामध्ये महानगरपालिकेच्या, जसं आता पुण्यामध्ये पी एम आर डी आहे काही गरजच नाही, एन एम आर डी आहे काही गरज नाही, ते एम एम आर डी आहे त्या ठिकाणी ते क्षेत्र आलेलं आहे. पण काही भाग असे आहे की नगरपालिकेच्या क्षेत्राला लागून पाचशे मीटरपर्यंत, महानगरपालिकेला लागून दोन किलोमीटरपर्यंत, याही क्षेत्राचा विचार आपण त्या ठिकाणी एस ओ पीमध्ये करू.
विक्रम पाचपुते.
अध्यक्ष महोदय, प्रथमतः मी महसूल मंत्र्यांचं विशेष आभार मानतो की आपण इतकी मोठी घोषणा करताय. पण एस ओ पी करत असताना माझी आपणाला एक विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये श्रीगोंदा नगरपालिका आहे आणि परिघासामध्ये जवळजवळ शंभर किलोमीटर इतका त्याचा पेरिफेरी आहे आणि शंभर स्क्वेअर किलोमीटर एवढी पेरिफेरी त्याची आहे, एरिया आहे सगळा. मग एवढा मोठा ज्यावेळेस एखादी पालिका होते, ही होत असताना डेव्हलपमेंट जर आपण गावठाणापासनं दोनशे म्हणा शंभर किंवा दोन किलोमीटर, दोनशे मीटर किंवा दोन किलोमीटर हे करण्याऐवजी जे काही आपण एस ओ पीमध्ये विचार करत असताना जे काही नॅशनल हायवे झालेले आहेत, जे काही स्टेट हायवेज आहेत, कारण जी काही डेव्हलपमेंट होती ही नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेच्या आजूबाजूला होते, त्यामुळे ह्या हायवेजच्या आजूबाजूचे जे काही गावं असतील किंवा शहर असतील तर त्या ठिकाणी आपण तुकडेबंदीमध्ये काही तिथे त्यांना रिलीफ देऊ शकतो का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक माझं एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे. तुकडेबंदी कायदा हा अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आहे, पण दुर्दैवाने डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण हा कायदा तयार केला, पण याचं आपण म्हणतो की रजिस्ट्री होत नाही, तर हे साफ चूक आहे. अनेक ठिकाणी याची रजिस्ट्री होते, दहा गुंठ्यापर्यंत रजिस्ट्री करता येते, तर जो काही डेव्हलपर आहे तो काय करतो, एक एक गुंठ्याचे दहा जणांना एकत्र घेतो आणि रजिस्ट्री करतो, त्यावेळेस त्याच्या नावावरती एक एक गुंठा होऊन जातो, पण नंतर ज्यावेळेस विक्री करायची असते त्यावेळेस काही मर्यादा येतात. त्यामुळे अशा काही रजिस्ट्री झालेल्या आहेत, यांना आपण काही रिलीफ देणार आहात का? आणि हे करत असताना डेव्हलपमेंट हा प्रायोरिटी ठेवून, कारण आता विकासाचा जो रेट आहे हा खूप फास्ट वाढत चाललेला आहे, म्हणजे अनेक ठिकाणी गावांमध्ये शहरीकरण होत आहे, त्यामुळे स्टेट हायवेज आणि नॅशनल हायवेला आपण एस ओ पीमध्ये प्रायोरिटी द्यावी ही माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झालं आहे त्या सर्व नागरिक क्षेत्रामध्ये आपण तुकडेबंदी कायदा एक गुंठ्यापर्यंत निरस्त करतो आहे. आणि माननीय पाचपुते साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी वीस गुंठ्यामध्ये दहा लोक त्या ठिकाणी डिवाइड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे, त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे, त्याची पुन्हा री रजिस्ट्री करण्याकरता जी त्यांची मागणी आहे, हा कायदा निरस्त झाला आणि एस ओ पी झाल्याबरोबर ते जे री रजिस्ट्री आहे त्यासुद्धा सुरू होणार आहे.
अभिजित पाटील.
आ, म- अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, मंत्री महोदयांनी खूप चांगला हा तुकडेबंदीचा विषय मांडला आहे आणि ह्यामध्ये मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो.
सोलंकी साहेब, सोलंकी साहेब.
दादा एक मिनिट हं, दादा. अध्यक्ष महोदय, आपण.
ही सूचना केलेली आहे ती आपण मान्य करावी, कारण अतिशय चांगली सूचना आहे.
नाही, मी सांगितलं की आपण माननीय सभागृहाला माझी विनंती आहे, हा लक्षवेधी फार वाढेल. माझी विनंती आहे ज्यांना ज्यांना या कायद्याच्या निरसन करताना एस ओ पी जी आपण करतो आहे, प्रकाश सोळंके साहेब, प्रकाशजी, जी तुमच्या सूचना आहे त्या सूचना सात दिवसामध्ये सरकारकडे द्या. त्या सर्व सूचनाचा विचार करून आणि पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित महाराष्ट्राचा विचार करून आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जो विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे त्या संकल्पाला साजेसं असलेलं सर्व कामं, सर्व विचार या एस ओ पीमध्ये करण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी खूप सुंदर निर्णय घेतलाय, त्याबद्दल अभिनंदन. परंतु परत आपण काहीतरी बॅरिकेड्स टाकतोय. म्हणजे एस ओ पी करत असताना आज काय झालंय की तुकडाबंदी कायदा होता, परंतु सगळीकडे लाख रुपये, पन्नास हजार, दोन लाख घेऊन, म्हणजे माढ्यातले तर आमच्यातले दोन पळून गेले का तर त्यांनी मला फोनवर बोलताना सापडलं पन्नास हजार दिल्यावर खरेदी करतो का, आणि तिथून बदली होऊन गेली. ही जी प्रकार आहेत ह्या एस ओ पीतनं परत नवीन काहीतरी असं आज आपण काय करतोय, गावाच्या कडेला दोनशे मीटर किंवा दोन किलोमीटर, पण आता गावाच्या शेजारी वस्त्या आहेत, त्या वस्त्या असतील. आता पाचपुते साहेबांनी जसं मांडलं, नॅशनल हायवेज नाही तर हायवेच्या कडेला किंवा रस्त्याच्या कडेला वस्त्या आहेत, मग तिथं घर पाहिजे किंवा आज जात असताना विहिरीसाठी पण त्याला लागणार आहे. मग ह्या एस ओ पीमधनं अशा परत अजून काहीतरी चालू केलं, ही एजंट चालू होणार, ह्याच्यावरनं अजून तर तुकडाबंदी कायदा आपण रद्द करतोय, तर परत त्यात काहीतरी अटी टाकून परत त्याला काहीतरी अजून नवीन काहीतरी नको, नाहीतर कारण नसताना खाली दुकानदारी जी आता आपण बंद करणार आहे ती पुन्हा दुकानदारी चालू होईल. आणि आपण घेतलेल्या निर्णयाबद्दल अभिनंदन.
नाही, माननीय, एवढंच सांगतो मी, धावाला लावायचं पाय बांधून ठेवायचा सरकारचा विचार नाही आहे. एस ओ पी एवढी चांगली करू की दलालाला दलालीच करता येणार नाही.